नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं S C Publication या चॅनेलवर. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण महिला प्रीमियर लीग दोन हजार चोवीस या टॉपिकवरती प्रश्न पाहणार आहोत. अतिशय महत्त्वाचा हा टॉपिक मित्रांनो येणाऱ्या परीक्षेसाठी. सर्व प्रश्न मित्रांनो सिलेक्टेड असणार आहेत, जे की परीक्षेमध्ये येऊ शकतात असेच प्रश्न आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेतलेले आहेत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, तुम्हाला याचा नक्कीच फायदा होईल. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूयात. तर पहा मित्रांनो, महत्त्वाची माहिती आहे, व्यवस्थितपणे नोट डाऊन करून घ्या. तर पहा, या महिला प्रीमियर लीग दोन हजार चोवीसचे आयोजन कधी करण्यात आले होते? तर तेवीस फेब्रुवारी ते सतरा मार्चपर्यंत या महिला प्रीमियर लीगचे आयोजन करण्यात आले होते नवी दिल्ली या ठिकाणी. तर विजेता कोण आहे मित्रांनो डब्ल्यू पी एल दोन हजार चोवीसचा? तर रॉयल चॅलेंजर्स बँगलोर यांनी याचे विजेतेपद जिंकले आहे. तर या संघाचा कर्णधार कोण आहे? तर कर्णधार आहे स्मृती मंधाना. आणि उपविजेता कोण ठरला आहे मित्रांनो डब्ल्यू पी एल दोन हजार चोवीसचा? तर दिल्ली कॅपिटल्स हा उपविजेता आहे आणि याचा कर्णधार आहे मेग लॅनिंग. मित्रांनो, महिला प्रीमियर लीग दोन हजार चोवीसची ही कितवी आवृत्ती होती? तर दुसरी आवृत्ती होती, लक्षात ठेवा. आणि या डब्ल्यू पी एल दोन हजार चोवीसमध्ये किती संघ सहभागी झाले होते? तर पाच संघांचा सहभाग होता. तर मित्रांनो पहा, डब्ल्यू पी एल दोन हजार चोवीसमध्ये पाच संघांचा सहभाग होता. तर ते कोणते कोणते आहेत? तर पहा, दिल्ली कॅपिटल्स याचा कर्णधार आहे मेग लॅनिंग, रॉयल चॅलेंजर्स बँगलोर याचा कर्णधार आहे स्मृती मंधाना, यू पी वॉरियर्स याचा कॅप्टन आहे ॲलिसा हिली, गुजरात जॉईंट्स तर याचा कर्णधार आहे बेथ मुनी, मुंबई इंडियन्स या संघाचा कर्णधार आहे हरमनप्रीत कौर. तर मित्रांनो, परीक्षेमध्ये कॅप्टन कोण आहे असाही प्रश्न येऊ शकतो, म्हणजेच कर्णधार कोण आहे या संघाचा असाही प्रश्न येऊ शकतो. तर त्यासाठीच आपण हे इथं घेतलेलं आहे, त्यासाठीच लक्षात ठेवा व्यवस्थितपणे. तर आता आपण प्रश्न पाहूयात. तर पहा, कोणत्या संघाने महिला प्रीमियर लीग दोन हजार चोवीस म्हणजेच डब्ल्यू पी एल दोन हजार चोवीसचे विजेतेपद पटकावले आहे? तर रॉयल चॅलेंजर्स बँगलोर म्हणजेच आर सी बीने हे विजेतेपद जिंकले आहे मित्रांनो दोन हजार चोवीसचे. लक्षात ठेवा, परीक्षेमध्ये प्रश्न येऊ शकतो, स्टार मार्क करून घ्या. नेक्स्ट क्वेश्चन, महिला प्रीमियर लीग दोन हजार चोवीस कुठे आयोजित करण्यात आले होते? तर आपल्या भारतात आयोजित करण्यात आले होते हे. महिला प्रीमियर लीग दोन हजार चोवीसमध्ये कोणत्या खेळाडूने ऑरेंज कॅप जिंकली आहे? तर ॲलिस पेरी यांनी जिंकलेली आहे ऑरेंज कॅप. तर तिने नऊ सामन्यांमध्ये एकूण तीनशे एक्केचाळीस धावा करून, धावा म्हणजेच काय, रन काढून महिला प्रीमियर लीग दोन हजार चोवीसमध्ये अव्वल स्थान पटकावले आहे. तर मित्रांनो, नेमकं कोणाला दिली जाते ऑरेंज कॅप? तर सर्वाधिक रन काढणाऱ्या खेळाडूला ऑरेंज कॅप दिली जाते, लक्षात ठेवा.
महिला प्रीमियर लीग दोन हजार चोवीसमध्ये कोणत्या खेळाडूने पर्पल कॅप जिंकली आहे? तर श्रेयंका पाटील हिने जिंकलेली आहे पर्पल कॅप. तर सर्वाधिक तेरा विकेट घेत पर्पल कॅप तिने मिळवली आहे मित्रांनो. तर कोणाला दिलं जातं नेमकं पर्पल कॅप? तर सर्वाधिक विकेट घेणाऱ्या खेळाडूला पर्पल कॅप दिली जाते. महिला प्रीमियर लीग दोन हजार चोवीसमध्ये कोणत्या खेळाडूने most valuable player of the tournament पुरस्कार जिंकला आहे? तर दीप्ती शर्मा यांनी जिंकलेला आहे most valuable player of the tournament हा पुरस्कार. नेक्स्ट क्वेश्चन, कोणत्या खेळाडूने महिला प्रीमियर लीग दोन हजार चोवीसमध्ये powerful striker of the final हा पुरस्कार जिंकला? तर शेफाली वर्मा यांनी जिंकलेला आहे. कोणत्या खेळाडूने महिला प्रीमियर लीग दोन हजार चोवीसमध्ये powerful striker of the season पुरस्कार जिंकला आहे? तर जॉर्जिया वेअरहॅम यांनी जिंकला. पुढचा प्रश्न पहा, एकाच टी ट्वेंटी सामन्यात अर्धशतक आणि हॅट्रिक करणारी महिला क्रिकेट इतिहासातील पहिली महिला खेळाडू कोण आहे? तर दीप्ती शर्मा आहे. डब्ल्यू पी एल दोन हजार चोवीसचा अंतिम सामना कोणत्या स्टेडियममध्ये खेळला गेला? तर अरुण जेटली स्टेडियम, दिल्ली या ठिकाणी अंतिम सामना खेळण्यात आला होता. पुढचा प्रश्न, महिला प्रीमियर लीग दोन हजार चोवीसमध्ये कोणत्या संघाने फेअर प्ले अवॉर्ड जिंकला आहे? तर रॉयल चॅलेंजर्स बँगलोर यांनी जिंकला. डब्ल्यू पी एल दोन हजार चोवीसच्या अंतिम सामन्यात कोणत्या खेळाडूने प्लेअर ऑफ the match पुरस्कार जिंकला आहे? तर सोफी मोलिनक्स यांनी जिंकला. ती आर सी बीची खेळाडू आहे, यांनी जिंकलेला आहे प्लेअर ऑफ the match पुरस्कार. Next question, woman premier league दोन हजार चोवीसच्या लिलावात सर्वात महागडी भारतीय खेळाडू कोण ठरली आहे? तर काशवी गौतम ही ठरली आहे सर्वात महागडी भारतीय महिला खेळाडू. डब्ल्यू पी एल दोन हजार चोवीसमध्ये emerging player of the tournament हा किताब कोणी जिंकला आहे? तर श्रेयंका पाटील यांनी हा पुरस्कार जिंकला. पुढचा प्रश्न पहा, कोणत्या खेळाडूने महिला प्रीमियर लीग दोन हजार चोवीसमध्ये सर्वोत्कृष्ट कॅच ऑफ the tournament पुरस्कार जिंकला आहे? तर संजीवन सजना यांनी जिंकलेला आहे हा पुरस्कार. मित्रांनो, आपल्या व्हिडिओचा कंटेंट, व्हिडिओची क्वालिटी आणि माझी सांगण्याची पद्धत तुम्हाला आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करत चला, शेअर करा आणि अजून तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घेतला नसाल तर सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून मी जेव्हा पण व्हिडिओ टाकेल तेव्हा तुम्हाला लगेच नोटिफिकेशन मिळतील. आणि मित्रांनो, आपल्या इन्स्टा पेजला सुद्धा तुम्ही अजून फॉलो केलं नसेल तर फॉलो करून घ्या.
कोणत्या खेळाडूने महिला प्रीमियर लीग दोन हजार चोवीसमध्ये powerful striker of the tournament हा पुरस्कार जिंकला आहे? तर जॉर्जिया वेअरहॅम यांनी जिंकला. नेक्स्ट क्वेश्चन पहा, रॉयल चॅलेंजर्स बँगलोर या वुमन प्रीमियर लीग दोन हजार चोवीसच्या विजेत्या संघाला एकूण किती रक्कम देण्यात आली? तर सहा कोटी रुपये देण्यात आले आहेत त्यांना, या विजेत्या संघाला. डब्ल्यू पी एल दोन हजार चोवीसचा पहिला सामना कोणत्या दोन संघामध्ये खेळला गेला? तर परीक्षेत प्रश्न येऊ शकतो मित्रांनो. तर पहा, दिल्ली कॅपिटल्स आणि मुंबई इंडियन्स या दोन संघामध्ये पहिला सामना खेळला गेला. नेक्स्ट क्वेश्चन आहे, महिला प्रीमियर लीग दोन हजार चोवीसमध्ये कोणत्या खेळाडूने सर्वाधिक छक्के मारले आहेत? तर शेफाली वर्मा यांनी मारले आहेत सर्वाधिक छक्के. टाटा वुमन्स प्रीमियर लीग कोणत्या संस्थेद्वारे आयोजित केली जाते? तर बी सी सी आयद्वारे ही आयोजित केली जाते मित्रांनो. तर बी सी सी आयचा लॉंग फॉर्म काय होतो? तर Board of Control for Cricket in India, म्हणजेच काय, भारतीय क्रिकेट नियामक मंडळ. तर याची स्थापना कधी झाली होती बी सी सी आयची? तर एकोणीसशे अठ्ठावीसला झाली होती स्थापना. याचे मुख्यालय कुठे आहे? तर मुंबईला आहे. अध्यक्ष कोण आहेत सध्या? तर अध्यक्ष आहेत रॉजर बिन्नी आणि सचिव आहेत जय शहा. तर या महत्त्वाच्या पॉईंट्सवरती सुद्धा परीक्षेत प्रश्न विचारला जातो, तर व्यवस्थितपणे नोट डाऊन करून घ्या मित्रांनो. तर तुम्हाला हा आजचा व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अजून तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घेतला नसाल तर सबस्क्राईब करून घ्या. चला तर मग भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you.